वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सन्मान महासभेचे इथे आयोजन करण्यात आले आहे आणि प्रकाश आंबेडकर जे आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहे. ते नेमकं काय संबोधित करणार आहे ते त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊया. नेमकं काय सांगाल, कुठून आलात?
मी गजानन गवई, अकोला महानगरपालिकेचा माजी गटनेता व वंचित बहुजन आघाडीचा महानगराचा महासरचिटणीस. या ठिकाणी संविधान महासभेसाठी या अकोला जिल्ह्यातून, अकोला शहरातून, अकोला शहराचे प्रमुख व तसेच तालुक्याचे प्रमुख किशोर जामनिक असतील किंवा सर्वच मंडळी या ठिकाणी हजर झाली आहे. या ठिकाणी संविधानाच्या बाबतीत या देशात जे संविधानाचं उल्लंघन होत आहे किंवा संविधानाला या ठिकाणी जंतर मंतर सारख्या ठिकाणी जाळण्यात येते आहे, म्हणून संविधानाचं रक्षण करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मैदानात उतरले आहेत. फुलेशाह आंबेडकरांची विचारधारा संविधानाच्या माध्यमातून शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवलं पाहिजे, म्हणून आज संविधान महासभेसाठी आम्ही इथं हजर झालो आहे. म्हणून हे संविधानाचं रक्षण हेच वंचित बहुजन आघाडीचा ध्यास आहे. हेच आमचं या ठिकाणी सर्वच वंचित बहुजन आघाडीच्या सैनिकाचं एक काम आहे की बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं संविधान हे संविधान अबाधि अबाधित राहण्यासाठी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत रक्ताचं पाणी झालं तरी चालेल, परंतु संविधान या देशाला टिकवण्याचं काम करते. ज्या संविधानात या ठिकाणी प्रज्ञाशील करुणा की या भगवान गौतम बुद्धाचे विचार, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव या ठिकाणी टिकवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे आणि माणसाला माणूसपण देण्याचं कामसुद्धा संविधानाच्या माध्यमातून केलं आहे. म्हणून अकोला शहरातून, अकोला जिल्ह्यातून नव्हे तर या महाराष्ट्रातून या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या संविधान महासभेसाठी या मैदानावरती आम्ही आलो आहे.
विदर्भातील जनता, आता विदर्भातील जनतेवर काही परिणाम पडेल या सभेचा, काय वाटतंय?
बिलकुल पडणार आहे. जिथून जिथून बाळासाहेब आंबेडकर आम्हाला संदेश देतात तो संदेश आम्हाला एक प्रेरणा असतो आणि ती प्रेरणा घेऊन आम्ही गावागावात जातो आहे. याच्या याच्यामुळे अक्षरशः शेवटच्या माणसाला संविधानाची जाण काय किंवा संविधानाचं रक्षण काय तो संदेश आम्हाला बाळासाहेब आंबेडकर आज देणार आहेत आणि ते शिदोरी घेऊन आम्ही गाव खेड्याच्या शेवटच्या माणसापर्यंत तिथं जाणार आहोत.
आगामी निवडणुका येणार आहे, काही परिणाम पडेल या सभेचा त्याच्यावर?
आजच्या या संविधान सन्मान महासभेचा आगामी स्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एक मोठा परिणाम तुम्हाला निश्चितपणानं दिसून येईल. त्याचं कारण मुळात हे आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे त्या संविधानाचा बाप बदलण्याची प्रक्रिया इथल्या मनुवादी व्यवस्थेनं देशभर सुरू केलेली आहे. या संविधानाचे निर्माता शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, परंतु इथली मनुवादी आणि जातीयवादी व्यवस्था ही बाबासाहेबांना बदलून या हे संविधान कोणीतरी दुसऱ्या एखाद्या क्लर्कनी, एखाद्या चपराशांनी लिहिलं असं भासवण्याचा प्रयत्न देशभर इथली मनुवादी व्यवस्था करत आहे. आणि म्हणून सर्वप्रथम मी या ज्यांनी जे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं त्यांना बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्या इथल्या मनुवादी आणि आर एस एसच्या शक्तीचा जाहीर निषेध या निमित्तानं करतो आणि ह्या सभेतून ही सभाच त्या निमित्तानं त्या त्याला उत्तर देणार आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे या, या सभेच्या माध्यमातून इथल्या मनुवादी व्यवस्थेला इशारा देणार आहेत आणि इथल्या महाराष्ट्रातल्याच नव्हे देशातल्या जनतेला या, या ठिकाणाहून जे इशारा देणार आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान कोणीही बदलू शकत नाही आणि त्याला हातसुद्धा लावण्याचा कोणीही प्रयत्न करणार नाही, एवढी ताकद या सभेच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे.
नक्की आज बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते कार्यकर्त्यांना त्यांच्या काय संबोधित करणार? काही
संविधानाविषयी संविधानाविषयी जागरूकता म्हणून सर्व खेड्यापाड्यात पोहोचली पाहिजे, त्यासाठी आजची ही संविधान सभा गाजवलेली आहे. याचा निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर परिणाम पडणार आहे आणि वंचितची सत्ता अबाधित राहील अकोला जिल्ह्यामध्ये.
नेमकं काय सांगाल दादा, कुठून आलात आणि कार्यकर्त्यांना आज संबोधित करणार आहेत ते?
निश्चितही मी अकोला तालुक्यातून आलेलो आहो. अकोला तालुका अध्यक्ष आहे मी, किशोर जामनिक. आणि जे आजची जे संविधान सन्मान सभा आहे ते आम्हाला निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकदम ऊर्जा देईल आणि त्यासाठी आम्ही सर्वजण आणि नुसतं S T S C S T नाही तर ओ बी सीसुद्धा या सन्मान सभा रॅलीला हजर आहेत.
तर निश्चितच आपण बघू शकतो या सभेसाठी असंख्य मधले लोक तर जमा झाले आहेत. तर कॅमेरामॅन शैलेश सोबत मी साक्षी यादव.